हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आम्ही आलो आहोत इथे हळदीच्या ठिकाणी. आता इतकं लग्नाचं सीझन चालू आहे, सगळीकडे लग्नाच्या भरपूर अशा पत्रिका आलेल्या आहे. हे वेगवेगळ्या गावांच्या आहेत, पण शक्यतो मी वेगवेगळ्या गावांना जायचं टाळते, कारण लग्न म्हटलं म्हणजे बाहेर गावाचं एवढ्या कडक उन्हात खरंच खूप जीवावर येते. त्याच्यामुळे मी शक्यतो बाहेर गावाचे लग्न टाळते. आता ही हळदही गावातच असल्यामुळे आम्ही या हळदीच्या ठिकाणी आलो आहोत आणि इथे चालू आहे पाट वगैरे मांडताय, नवरीसाठी हळदीची तयारी चालू आहे. तर हे बघा, आता झाली आहे नवरीची एंट्री मस्तपैकी. आता ती मेकअप वगैरे करून आलेली आहे आणि आता तिची घेत आहे एंट्री, फोटोशूट वगैरे चालू आहे तिचं. तर मी दाखवते तिच्यासाठी काय काय आलेलं आहे. हे काय आलं आहे, काय भांड्यांचं रॅक दिसतंय, वर्लपूलचं वॉशिंग मशीन आहे वाटतं ते तर, आणि तिकडे फ्रीज दिसतंय, कॉट वगैरे, आणि हे काय म्हणतात सोफा वगैरे, आणि किचनचे भरपूर असे <clears throat> सगळेच किचनमध्ये जे लागतात ते सगळं साहित्य असं एवढं सगळं त्यांच्यामध्ये देतात मला वाटतं. तर आली आहे नवरी आता हळदीसाठी. तर सगळे येल्लो येल्लो दिसतात. हळद म्हटलं म्हणजे की आता जसं काही बँड पार्टीच असते, प्रत्येक थीमच झाली एक हळदीची की सगळेजण येल्लो साड्याच नेसतील, येल्लो टॉप जेंट्सचे राहतील असं. तर आली आहे नवरी, आता नवरीची हळद लागते, बऱ्याच आल्यात त्यांच्या लेडीज हळद लावण्यासाठी. आणि नवरी आली, हळद सुरू झाली आणि नेमका आला एक मोठा प्रॉब्लेम, सगळीकडे चालली गेली लाईट आणि झालाय पाऊस सुरू. अरे बापरे! आणि हळद लावताय बाहेर मंडपातच, खूप जोराचा असा पाऊस चालू आहे. वर मंडप असून सुद्धा पावसाचे थेंब लागताय अंगावर. तर आम्हाला इतकं टेन्शन आलं की अरे बापरे, आता कसं होईल, जोराचा जर पाऊस सुरू झाला तर बस मग असा प्रॉब्लेम येईल. तर ही म्हटलं आता काय करावं ते काही समजत नाही आहे. म्हट बघू आता किती वेळपर्यंत तो पाऊस चालतो का थांबतो, थोडा वेळ बघू. आणि आम्ही ज्या लग्नाला आलो आहेत हे बघा, इथून ज्या ठिकाणी आम्ही हळदीला आलो आहे ते ठिकाण आमच्या घरापासून खूप म्हणजे खूपच लांब आहे. म्हटलं हा पाऊस जर रात्रभर चालला तर बस. हे बघा, इथून असे पाण्याचे थेंब लागत आहे. तर मलाच टेन्शन आलं आहे की हा पाऊस जर जोरदार सुरू झाला तर बस आपल्याला इथे मुक्कामच करावा लागेल म्हणून. काय माहिती आता हा किती वेळ चालतो किती नाही. आजूबाजूला सगळेजण थोडे धावपळच करताय पावसामुळे. ही आहे नवरीची बहीण, आईच्या मोठ्या बहिणीचं लग्न आहे आणि माझ्या दीदीची पण ती बेस्ट फ्रेंड आहे. आज ती खूप खुश आहे, तिच्या बहिणीचं लग्न आहे आणि थोडं टेन्शन पण आहे आपली बहीण सासरे गेल्यानंतर. खरं म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असंच असतं बहिणी बहिणींचं हे नातं. त्याच्यामुळे ती थोडं तिला रडायलाही आलं जेव्हा ती स्टेजवर चढली तेव्हा, आणि नंतर मग ती परत एन्जॉय करायला लागली.
तसंच असतं ना बहिणींचं नातं की त्यांना एकमेकींशिवाय करमतही नाही आणि एकमेकींशी भांडण पण इतक्या करतात की खूप मोठे जानी दुश्मन असतील अशा भांडणही करतात. तर हे बघा, हे हळद वगैरे लावून झाली आता आणि नवरीचे ते ग करताय काहीतरी पूजा वगैरे चालली आहे. तर ह्या फ्रेंड चाललंय, आम्हालाही फोटो काढायचा आहे, आम्हाला व्हिडिओ करायचा आहे. म्हटलं ठीक आहे करा तुम्ही फोटो व्हिडिओ काय करायचे ते करा. तर ही आहे नवरीची आई, तिचे आई वडील आहेत, तर ते फोटोशूट चाललं आहे त्यांचं. ही बघा नवरी बिचारी, तिलाही रडायला येत होतं. प्रत्येक मुलगीला एकीकडे आनंदही असतो, एकीकडे दुःखही असतं. आई वडिलांना सोडून आपण एवढं म्हणजे लहानाच्या मोठं झालेलं घर सोडून दुसरीकडे जायचं, आणि आनंद असा असतो की ती नवीन तिच्या आयुष्याला सुरुवात करणार असते, तर त्या गोष्टीचाही तिला खूप आनंद असतो. तर झाला आहे पाऊस बंद, त्याच्यामुळे मला वाटतंय थोडं रिलॅक्स, वाव बरं झालं बंद झालं.